चिकुर्डे, तालुका वाळवा येथे विवाहिता कविता उत्तम बुरसे पाटील, वयवर्ष 42 यांचा घरगुती वादातून पतीने डोक्यात दगड घालून खून केला. या घटनेनंतर संशयित पती उत्तम हणमंत बुरसे पाटील, वयवर्ष 52 हा स्वतः सकाळी कुरळप पोलिसात हजर झाला. याबाबतची फिर्याद नितेश श्रीकांत बुरसे पाटील यांनी कुरळप पोलिसात दिली आहे. त्यावरून उत्तमवर खुनाचा गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान वाळवा तालुक्यात कुरळप पोलीस ठाणे अंतर्गतच 4 दिवसांपूर्वी झालेल्या इंदुमती पाटील या वृद्धेचा धारदार विळ्याने अनोळखीने खून केला. एका आठवड्यात 2 महिलांचा खून झाल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की करंजवडेतील कविताचा 24 वर्षांपूर्वी चिकुर्डे गावातील उत्तम बुरसे पाटील याच्याशी विवाह झाला होता. उत्तम हा उच्च शिक्षित असून सध्या तो एका सहकारी साखर कारखान्यात नोकरीला आहे. घरात वारंवार वाद होत असल्याने कविता 4 महिन्यांपूर्वी माहेरी म्हणजे करंजवडे या गावी राहायला गेल्या होत्या. मात्र पती उत्तम याने तू परत ये, अन्यथा मी माझ्या जीवाचे काहीतरी करून घेईल अशी धमकी दिल्याने त्या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान 2 महिन्यांपूर्वी सासरी आलेल्या होत्या.